भाविक भक्तांनी दर्शनाचा व कुस्त्यांचा अवश्य लाभ घ्यावा. आयोजक श्री भैरवनाथ महाराज जागृत संस्थान, समस्त गावकरी मंडळी कोळेगाव व कोठा जहागीर.
आपल्या गावातील परंपरेनुसार आणि प्रत्येक दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे पोळ्याचा भरवण्याचा जो योग असतो, आज यावर्षी भरवण्याचा योग नव्हता, पण आपल्या गावातील जर चौकशी केली असता आपल्या गावात लंपीचा प्रादुर्भाव शक्यतोवर नाहीच आहे, म्हणजे नाहीच आहे. त्याच्यामुळे आपण पोळा भरण्याचा हे दुस्साहस केलेलं आहे. यावर्षी पोळा भरवण्याचं अशी अपेक्षितच नव्हती बाकी आजूबाजूच्या गावचा विचार करून, पण आपल्या गावात तो प्रादुर्भाव नसल्यामुळे आपण पोळ्याचं आयोजन केलेलं आहे. आणि उद्या पाडव्याच्या निमित्तानं पण येणारे प्रत्येक गावाचे बाहेर गावातील बैल असेल तर आपण सोशल डिस्टन्स ठेवूनच ते त्याचा वापर करणार आहे. आणि दुपारी 3 वाजता जो मिरवणूक निघते ते पण सोशल डिस्टन्स ठेवून बैलांचं ते की एकमेकाचं लागण होऊ नये म्हणून लंपीच्या आजाराची आपल्या गावातील नाही पण बाहेरच्या गावाचे बैल उद्या येणार आहे, तर उद्या त्याचा प्रादुर्भाव आपल्या गावावर पडणार नाही यांची जास्तीत जास्त काळजी घेऊन आपण उद्याचा पाडवा हा शक्यतो यशस्वी पार करू एवढी मी आशा बाळगतो व भैरवनाथा चरणी विनंती करतो.